शेंडी भंडारदरा सबस्टेशन येथील वीज अधिकारी कर्मचारी यांनी दिंडी सोहळ्यात वीज पुरवठा सुरळीत ठेवल्याने या विभागातील कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. अकोले तालुक्यातून सालाबादप्रमाणे दरवर्षी पायी दिंड्या त्र्यंबकेश्वर येथे जात असतात. यावेळी मार्गातील गावात स्थानिक नागरिक पायी दिंडी सोहळा आपापल्या गावात वळून त्यांचा पाहुणचार करत असतात. चहा, नाश्ता, सकाळ संध्याकाळी कीर्तन प्रवचन करून जेवणारूपी सर्व माऊली भक्तांना प्रसाद दिला जातो. मुक्कामाच्या ठिकाणी सर्व व्यवस्था केली जाते. पालखींची मनोभावी पूजा केली जाते. ऐनवेळी याच काळात वीज कंपनीने नवीन मशिनरी बसवण्याकरता लाईट बंद करण्यात येईल असा इशारा दिला होता. यामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यास सर्व माऊली भाविकांचे पिण्याच्या पाण्याचे हाल होतील. भाविकांचे पिण्याच्या पाण्यासाठी वणवण होऊ नये म्हणून जाधव महाराज, खोले महाराज, भांगरे महाराज सह सर्वांनी वाकी बांगला येथे बोलावून वीज पुरवठा खंडित होऊ नये व वारकरी संप्रदायाच्या भाविकांचे हाल होऊ नयेत म्हणून यातून मार्ग काढावा अशी विनंती समाजसेवक अनंत घाणे यांना केली. यावेळी माननीय सोनवणे साहेब व पवार साहेब यांच्याशी चर्चा करून वीज पुरवठा 2-3 दिवस सुरळीत चालू ठेवावा अशी मागणी समाजसेवक यांनी केली असता सदर वीज वितरण अधिकाऱ्यांनी चर्चा करून थ्री फेज पर्यायी लाईटची व्यवस्था करून चांगले सहकार्य केल्याने माननीय सोनवणे साहेब, पवार साहेब सह कर्मचाऱ्यांचा सर्व भागाच्या वतीने समाजसेवक अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, भोरू खाडे, चेअरमन खाडे, नवले साहेब सह सत्कार करण्यात आला. TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.